नमस्कार. कारलं म्हटलं की अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच नाकं मुरडतात. तर आज आपण अगदी झटपट तयार होणारी मस्त चमचमीत अशी चविष्ट कारल्याची भाजी बनवणार आहोत. एकदा ह्या अशा पद्धतीने ही ह्या मसाल्यामध्ये भाजी बनवून बघा, अतिशय चविष्ट ही भाजी तयार होते. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्व आवडीने खातील अशी ही भाजी तयार होते. तर आज आपण इथे कारल्याची भाजी बनवणार आहोत. कारल्याची भाजी बनवण्यासाठी आपण इथे कारली स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि त्यातील कडक बिया असतात त्या काढून घेतलेल्या आहेत. कवळ्या बिया तुम्हाला ठेवायच्या नसतील तर तुम्ही कवळ्या बियासुद्धा काढू शकता. तर इथे अशा पद्धतीने आपण कारल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. कारल्याचे तुकडे करून झाल्यानंतर आपण जो कारल्याला कडवटपणा असतो तो नाहीसा होण्यासाठी आपण इथे चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ आणि पाव चमचा आपण इथे हळदीचा वापर करणार आहोत. मीठ आणि हळद लावून ठेवायची जास्तीत जास्त अर्धा तास. तुमच्याकडे जर वेळ असेल तर अर्धा तासासाठी मीठ आणि हळद लावून ठेवायचं, म्हणजे कारल्याचा पूर्णपणे क कडवटपणा असतो तो नाहीसा होतो. अगदीच वेळ नसेल तर पंधरा ते वीस मिनिटासाठी सुद्धा मीठ आणि हळद लावून ठेवू शकता. तर इथे आपण आता पंधरा ते वीस मिनिटासाठी मीठ आणि हळद कारल्याला व्यवस्थित असं लावून घेणार आहोत. मीठ आणि हळद लावून झाल्यानंतर आपण एक मसाला तयार करून घेणार आहोत. तर इथे आता कारल्याच्या तुकड्यांना आपण मीठ आणि हळद लावून झालेलं आहे, तर आपण एका बाजूला ठेवून देणार आहोत. तर इथे आपण आता मसाला बनवण्यासाठी कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर एक चमचा आपण इथे चण्याची डाळीचा वापर करणार आहोत. तर इथे चण्याची डाळ आपण परतवून घेणार आहोत. चण्याची डाळ परतवून झाल्यानंतर आपण इथे आता तर इथे आपण मसाला तयार करताना गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे. चण्याची डाळ परतवून झालेली आहे. साधारण चण्याच्या डाळीचा रंग बदलल्यानंतर आपण इथे सुक्या खोबऱ्याचे तुकड्यांचा वापर करणार आहोत. तर इथे दहा ते बारा आपण सुके खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहेत. आपण आता ते परतवून घेणार आहोत. चण्याची डाळ आणि सुकं खोबरं आपण परतवून झाल्यानंतर आपण इथे लसूण आणि आल्याचा वापर करणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला हा मसाला मसाला छान परतवून घ्यायचा आहे. तर इथे छोट्या मोठ्या अशा मी सात ते आठ लसूण पाकळ्या वापरलेल्या आहेत. तुम्ही कमी अधिक जास्त वापरू शकता आणि एक छोटा आल्याचा तुकडा. तर इथे आता चण्याची डाळ, सुकं खोबरं, आलं, लसूण आपण परतवून झालेलं आहे, ते पाहू शकता. तर इथे खोबऱ्याचा साधारण रंग बदलल्यानंतर आपण तो मसाला आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. मसाला थंड होईपर्यंत आपण इथे आता कारल्याला मीठ आणि हळद लावून घेतलेलं आहे, त्याला पाणी सुटलेलं आहे, ते आपण आता पाणी पूर्णपणे काढून घेणार आहोत. हा मसाला आपण थंड करून घेणार आहोत. तर इथे आता कारलं दहा ते पंधरा मिनटं झालेली आहेत आणि आता कारल्यामध्ये मीठ आणि हळद लावल्यामुळे पाणी सुटलेलं आहे, ते पाणी पूर्णपणे आपण अशा पद्धतीने काढून घ्यायचं आहे. म्हणजे जो क कारल्यामध्ये कडवटपणा असतो तो नाहीसा होतो.
तर इथे आता कारल्यामध्ये जेवढं पाणी काढता येईल तेवढं सर्व पाणी काढून घ्यायचं आहे, म्हणजे कारल्याचा जो कडवटपणा असतो तो नाहीसा होतो. इथे तुम्हाला जर ही कारली धुवून घ्यायची असतील तर तुम्ही घेऊन धुवून घेऊ शकता आणि जर कारल्याचा कडवटपणा जर आवडत असेल तर तुम्ही ही कारली न धुतासुद्धा वापर करू शकता. तर इथे मी ही कारली न धुता अशाच पद्धतीने भाजी बनवून घेणार आहे. तर इथे आपण ज्या तेलामध्ये मसाला तयार करून घेतलेला, तळून घेतलेला, त्याच तेलामध्ये आपण कारली परतवून घ्यायची आहे. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. स्लो गॅसवरच आपल्याला तेलामध्ये ही कारली परतवून घ्यायची आहे. कारल्याचे तुकडे परतवून होईपर्यंत आपण इथे एक मिक्सरच्या भांड्यामध्ये एक टोमॅटोचा वापर केलेला आहे. अर्धा चमचा आपण इथे जिऱ्याचा वापर करणार आहोत आणि इथे आपण आता भाजून घेतलेला जो मसाला आहे तो आपण आता इथे थंड करून झाल्यानंतर मिक्सरमध्ये काढून घेणार आहोत. इथे पाण्याचा वापर न करता हा मसाला आपण बारीक असा तयार करून घेणार आहोत. तुम्हाला जर आवश्यकता वाटत असेल तरच पाण्याचा वापर करा, नाही केला तरीसुद्धा चालेल. तर इथे आपण आता एक मिरचीचा वापर केलेला आहे. पाण्याचा वापर न करता हा मसाला बारीक असा वाटून घेणार आहोत. तर इथे आता मसाला छान आपला तयार करून झालेला आहे आणि आता कढईमध्ये आपण कारली तळायला ठेवलेली ती आपण आता कारली परतवून घेणार आहोत. तर इथे साधारण कारली ही मऊसर अशी शिजली जातात. इथे पाहू शकता दोन तुकडे होत आहेत. मस्त मऊ अशी कारली तयार करून झालेली आहेत. आता आपण ती एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. अतिशय चविष्ट ही भाजी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा. तर इथे आता सर्व कारली आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तळून घेतलेली कारली आपण एका डिशमध्ये काढून झालेली आहेत आणि आता त्याच तेलामध्ये पाव चमचा आपण मोहरीचा वापर केलेला आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर दोन बारीक चिरलेले कांदे, कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. तर इथे आता कांदा साधारण परतवत आलेला आहे. कांदा परतवून झाल्यानंतर आपण पावडर मसाल्यांचा वापर करणार आहोत. मसाल्यांमध्ये आपण इथे घरगुती लाल तिखट दीड चमचा वापरणार आहोत. घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला. साठवणीचा मसाला हा तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. आणि अर्धा चमचा आपण इथे गरम मसाल्याचा वापर करणार आहोत. गरम मसाला हा तुम्ही कोणताही वापरू शकता. आणि अर्धा चमचा आपण इथे धणा जिरा पावडर. तर इथे तर पावडर मसाले आपण परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण पावडर मसाले छान परतवून घेणार आहोत. तर इथे आता पावडर मसाले आपण परतवून झालेले आहेत. पावडर मसाले परतवून झाल्यानंतर आपण जो मसाला बारीक करून घेतलेला आहे, पाण्याचा वापर न करता आपण इथे आता मसाल्याचा वापर करणार आहोत. जो मसाला आपण बारीक करून घेतलेला आहे, टोमॅटो, खोबरं, चण्याची डाळ आणि आलं लसूण, तर इथे आपण आता पाण्याचा वापर न करता हा मसाला आपण परतवून घेणार आहोत.
मसाला छान परतवून झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाण्याचा वापर करून मिक्सरचं भांडं आपण धुवून घेणार आहोत. तर इथे आता मसाला परतवून झालेला आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण थोडंसं पाण्याचा वापर करायचा आहे. इथे तुम्हाला भाजीमध्ये रस्सा कितपत हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे आपण आता पाण्यामध्ये मसाला व्यवस्थित असा मिक्स करून घेणार आहोत. पाण्यामध्ये मसाला आपण आता इथे व्यवस्थित असा मिक्स करून झाल्यानंतर तीन ते चार मिनिटासाठी आपण मसाला छान स्लो गॅसवर आपण झाकण ठेवून वाफ देणार आहोत. म्हणजे जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. तर इथे आपण तीन ते चार मिनिटासाठी झाकण ठेवून वाफ देणार आहोत. तीन ते चार मिनटं झालेली आहेत. झाकण काढून इथे पाहू शकता छान असा मसाला आपला तयार करून झालेला आहे. बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करायचा आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर मसाला आपण एकदा आता ढवळून घेणार आहोत. भाजीची ग्रेव्ही बनवताना नेहमी भाजीचा जो मसाला तयार करतो त्याला व्यवस्थित अशी वाफ दिली म्हणजे भाजीचा जो मसाला असतो तो छान तयार होतो. तर इथे आता मसाला छान आपला तयार करून झालेला आहे आणि आपण तळून घेतलेली जी कारली आहेत ती आपण आता ह्या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही कारल्याची भाजी बनवून बघा, न खाणारेसुद्धा आवडीने खातील अशी ही भाजी तयार होते. तर इथे आता मसाल्यामध्ये आपण कारली परतवून झालेली आहेत आणि आता आपण इथे चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. मिठाचा वापर करताना लक्षात ठेवा, आपण मीठ कारल्यालासुद्धा लावून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे इथे चवीनुसार मिठाचा वापर करायचा आहे. तर इथे आता मिठाचा वापर केल्यानंतर आपण साधारण अर्धी वाटीभर पाण्याचा वापर केलेला आहे, कारण इथे ग्रेव्ही साधारण घट्ट वाटत आहे, त्याच्यामुळे आपण इथे फक्त अर्ध्या वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. भाजी आपण एकदा आता ढवळून घेणार आहोत. भाजी ढवळून झाल्यानंतर आपण इथे आता बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर कोथिंबीरीचा वापर केल्यानंतर दोन ते तीन मिनिटासाठी आपण भाजी झाकण ठेवून वाफवून घेणार आहोत. मस्त चमचमीत अशी कारल्याची भाजी तयार करून झालेली आहे. नक्की एकदा अशा पद्धतीने ही ह्या मसाल्यामध्ये भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आपली ही कारल्याची भाजी तयार करून झालेली आहे. ही भाजी तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. अतिशय चविष्ट चमचमीत अशी ही कारल्याची भाजी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही कारल्याची भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.